हाय, चला थांबा, शुभ्राचा आधी मिटू दे. द्यायचे द्यायचे. तर शुभ्राला मी काय म्हणलं, तू ऐकलं का माझं? हम्म शुभ्राला मी काय म्हणलं, शुभ्रा शाळेत जा, भातू खा, थोडीशी शाळा शिक, माघारी ये, मग आपण फिरायला जाऊ. हा तू गुडगल आहे ना, फुटल किती क्लिप, क्लिप फुटल की. आणि हितला क्लिप काय केला, कोणी दिलाय ग ह्यो क्लिप, कोणी दिलाय?
समूह त्यांनी.
समूहात्याने दिलेला क्लिप लाव की आयो, समूहात्याने दिलेलं क्लिप हो कसं लावायचं? तुला फिरायचं म्हणलं लावाय नको का? थांब, हम्म सरक सरक, थांब मी लावते, लावून दे ना, थांबा. हा चला, तर शुभ्राचा डबा बांधायचा आहे. शुभ्राला आज सांगितलंय फिरायला जायचंय, पण शाळेत जायचंय म्हणल्यावर म्हणती मला पोरं हाणत्यात, तिला कोण हात पण लावत नाही
मला नाव सांग कोण हाणतं, चल आज मी येतो गाडी तुला सोडाय.
आणि पोरं हाणत्यात आणि आणि मग सोडायला जायला लागतं.
हा
तर त्याच्यामुळं म्हणलं काढा छान असा व्हिडिओ मस्तपैकी हो का. आवरून झालं छान असं, स्वयंपाक झालाय, मला भांडी घासून कपडे धुवायचे इथं, पण म्हणलं किचन वाटा आवरायचा आहे, किचन वाटा पण राहिलाय. इकडं आपण बनवली छान अशी वांग्याची भाजी. आता कसं झालंय काय माहिती, पण वांग्याचीच भाजी केली छान अशी. आणि इकडं केलं तर इथं ज्वारीच्या भाकरी, बाजरीचं पीठ संपलंय, गव्हाचं पीठ पण संपलंय. आणि अगं खाली शुभ्रासाठी चपात्या. तर शुभ्राचा डबा बांधायचा आहे मला, तर ती बांधते आता. मी दहा वाजून गेल्या तर इथं. आ काय न्यायचंय? चमेली न्यायचंय. केस इथं आलाय हो, थांब. हा निघला. कुठं जायचं?
कुठे जायचं?
क्लिप बघ कसा लावला येडायवर.
शाळेत जायचं.
शाळेत जायचं, भातू खायचा, डाळिंब खायचं, माघारी यायचं, मग फिरायला जायचं. हा तर पोरगी आज नादावली, म्हणती फिरायला जायचंय.
हम्म.
तर कुठं जायचं फिरायला? हम्म म्हणती फिरायला
कुठं जायचं?
हा शिवहिनी यायची की आपल्याला.
जायचंय या शाळेत, पोरं हाणत्यात म्हणती.
शाळेत जायचं, शाळेत.
आणि इकडं म्हणता राडा तुम्हाला दाखवते हो का, घरातला राडा काढलाय एवढा सगळा गबाळ आहे. ही स्टोर रूम सारखं रूम आहे, काय पण आणून कोमत्यात. ही बाजरीच्या पिशव्या आहेत, तर ही विकाय न्यायचं ते. ही पण मला वाटतं बाजरीच आहे नाही. तर पिशव्या न्यायच्या ते एक ठेवायची, नऊ दहा पिशव्या आहेत तेवढ्या घेऊन जायच्या. फुलं छान अशी उमलल्यात मस्तपैकी. तर चला बाईंचं होतंय, बाईं भाकरी करतात इथं, कारण की पीठ न्यायला आलते म्हणून माहिती आहे आम्हाला, उशीर झालाय आज म्हणून.
काय नवी पिशवी नाही. आणि शुभ्राची पाटी, शुभ्रा तुझी पाटी. शुभ्राचं एवढं असतं दप्तरात. ही दप्तर आहे, या दप्तरात टोपी ठेवायची. ही पाटी आहे, ही पाटी पण ठेवायची. ही पॅन्ट आहे, एक पॅन्ट पण लागते एक्स्ट्रा. आणि ही तोंड पुसाय रुमाल. आणि ही टेड्या, ही नाही नेत, ही इथंच असतो, इथंच असतो ना. ही कोण दिलाय क्लिप? कोण दिलाय ह्यो? गुड मॉर्निंग म्हण की. चला तर असू द्या, दहा वाजून गेले ते तर मस्त असं शुभ्राला डबा टिफिन पॅक करून देते. बाय. चला तर झालं आपलं काम. कपडे धुवून झाली, भांडी घासून झाली. तुम्हाला दाखवते चकाचक केलेलं. इकडं दूध सांडले थोडंसं, उतू गेले ते ठेवले बघा. चकाचक सगळं आवरून भांडी घासून जेवण करायचंय आता. त्याच्या अगोदर कपडे पण धुवून झाले, वाळाय टाकली. शुभ्रा पण शाळेत गेली. साडे अकरा वाजले तिथं. आणि आईंचं चाललंय गुरांना पाणी लावायचं. आता मी व्हिडिओ काढते, असं जाऊन सोडून येते. परत ही घर आवडायचे आणि फ्रीज आवरायचे. मेन गोष्ट तुम्हाला मी कालच म्हणलं होतं, पण काल राहिलं. आणि कोंबड्या सोडल्या ते इथं. कशा खातात इथं. ह्यांना खाया नाही टाकलं का? टाकले गवत खात्यात इथं. आणि गेले आपली बाजरी. तुम्ही म्हणसान रिकामं पण केलं, ही पण घर आवरून काढायची. कशी जाळ्या झाल्या ते बाजरी ठेवते तिथं. ही काय मलाच कळलं. आपल्याला खाया नाही ठेवली बाजरी, मग काय खायचं आता? ज्वारी होय, ज्वारी आहे. बाजरी सगळी इकली, खायला नाही आता बाजरी झाल्यावरच. आणि बन आत्याला द्यायची होती ती का हाय एक पिशवी? अर्धीला कमी दहा पिशव्या होत होते. आईचं चाललंय गुरांना पाणी दावायचं, शेण काढायचं. आणि नुसतं आबाळ येते, आबाळ येते का.
पाऊस तर काहीच पडत नाही. तेवढा शितुडा झालेला हो का, असं हिरवं झालंय तुम्हाला तर दाखवलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण. आणि नुसतं असंच होतंय. शुभ्राला शाळेत ना आता गेली मग अशी साडे दहा पावणे अकरा वाजता, आता आणायला जायचं एक वाजता, तोपर्यंत खेळती. मग नंतर न आम्हाला तिला तरी सकाळी नव्हती फिरायला जायचंय म्हणत होती, नंतर न शुभ्राला घेऊन जायचंय फिरायला. कुठं जायचंय तुम्हाला बघू सांगू. आणि मग नंतर ना झालं सगळं काम वगैरे आवरून झालं, जेवण करायचे, भूक लागली पण हे उठत्यात येत अजून, उठल्यावरती जेवायचं आणि मग झालं. असू द्या, काढलं मस्त असं वातावरण, आज खूप कंटाळा आला. येईल का पाऊस हो? निस्ता आबाळ पळतंय काळ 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 काळ, है निस्ता आबाळ पळतंय.
असल्या आबाळात कुठं पाऊस येतो होय तेव्हा नुसतं जातंय आपल्या.
पाऊस यायचा म्हणल्यावर बिना आबाळाचा पण पाऊस येतो आहे, पण देवा देवाचं म्हणणंच आहे पाऊस नाही येऊन द्यायचा. असा का करतोय देव काय माहिती, पाऊस पडून नाही नाही पाऊस पडायचा म्हणला ना आबाळ पण लागत नाही तरी लय मोठा पाऊस पडतो. आणि ही काय नुसतं पोकळ व्हायला गत वाहतीये. पुण्या मुंबईला असेल की पाऊस, पुण्या मुंबईला कपडे सुद्धा सुकून देणार इतका पाऊस आहे. आणि आम्हाला पाहिजे तर पडा नाही. आता बाजरी पंधरा वीस दिवसांनी बाजरी काढायची म्हणल्यावरती पडेल का?
मग काय, मग लई येणार.
मग लय येणार, मग बाजरी वाळून देणार नाही, मका काढायला मका काढून देणार नाही, काय नाही करून देणार, मग लय येणार पाऊस जोरदार. तर कुणा कुणाच्या इकडं पाऊस आहे आम्हाला सांगा. ह्या वर्षी बारामती भिगवण जास्त पाऊस सांगितला होता, पण एक टिपका पण नाही, एक टिपका पण नाही. नुसतं पाण्याचा तर म्हणजे वांदच आहे आता सध्याला आहे, पण आता भरपूर पाऊस झाला तर आम्हाला उन्हाळ्यात पाणी प्यायला रानांना पुरतं, नाही तर पुरतच नाही. आता काय व्हायचंय देव जाणे. पडला तर चांगलीच गोष्ट आहे, नाही पडल्यावरती कुठे जायचं पाणी प्यायवं?
पाणी प्यायचं भागून
पाणी प्यायचं भागल गुरांना, शेरडांना, रानांना, सगळ्यांना पाणी मग पुरत नाही. तर असू द्या. जायचंय का बारामतीला आज?
काय नक्की नाही त्याचं.
हम्म मिरच्या आणायच्या ते, धन आणायचे ते, खोबरं आणायचे या, कांदा चिरून वाळाय घातला असता की मी तवर. आम्हाला करायचा आहे मस्तपैकी आपला काळा मसाला. तुम्ही म्हणता तर मसाला संपलाय, थोडाच आहे. तर परत ना मग पाऊस मावशी आल्या तर इथं त्या. आता काय नाही का, गेल्या गुरुवारीच घेतलं होतं शुभ्राला एक गोट, मला दोन टिकल्याच पाकिट आणि अजून काय घेतलं होतं मी? घासण घेतले होते. तर गावात आमच्या घासणीची कंपनी आहे, तिथनंच मी चार पाच एक बारा तेरा पाकिट घेऊन येणार आहे इथं. तर आल्या तर इथं त्या येत्या दर गुरुवार असेल बघा. आज गुरुवार आहे, मला कुरिअर टाकायचे पॅकिंग लोणच्याचं जी काय आहे ती, तर ती टाकायला जायचं बारामतीत, ती टाकायचं.
नाही नाही
चका तिथे इथं तर गेल्या वर जातेला आता किंवा तिथनंच वळून जातेला, गेल्या वळून. काय घ्यायचं वगैरे असलं ना आपल्याला मॉलमध्ये ह्याच्यात त्याच्यात दुकानात शॉपिंग कराय काय भेटत नाही, म्हणून आमच्या इकडं अशी शॉपिंग असते. मावशीच येतात घरी घेऊन काय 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 त्यातनं जे आपल्याला आवडेल ती आणायचं. होय, काय घ्यायचंय का तुम्हाला?
नाही नाही काय नाही.
हितलं करायचंय ना?
मग काय तिथे पण करते का?
<laughs> मग का जातात दुकानात? मला काय वाजतंय हो? पाणी चालू केलं मी म्हणलं परत दूध दूध चाललं काय. मला हो का हितलं करायचंय बुगडी, आणि तुम्हाला कुठलं करायचंय?
हम्म.
हितलं बाळी. आणि हे एक हे ह्यात असतं बारक्यात ती कुडकं नाव आहे तर ही कानातलं, हितलं कुडकं, हितलं बाळी आणि हितलं बुगड्या.
कुडकं.
तर हितलं करायचंय मला. आणि आईला करायचं हितलं. आईने हे टोचवलं या, लय दिवस झालं तरी टोचवलेलं होय.
हम्म.
आणि आमच्या शुभ्राला आणायचे कानातलं करून, मला नाकातलं आणायचे, शुभ्राला कानातलं आणायचे. तर आम्हाला जायचे, पण बघू आता सवड आज उद्या परवा कधी होईल तशी. कारण की पार शुभ्राचं कानातलं त्याला खाली मणी होता एक, आहे का नाही हो?
हम्म.
मणी होता एक,
दुईचं मनी पडलं.
दोन्हीचं पण मणी पडलं. एक माझ्या गळ्यात घातलाय, त्याच्याच घातलाय की एक माझ्या गळ्यात घातला आणि एक मोडलाय मी. मोडलाय म्हणजे ही जी ही मणी करून आणतानाच मोडलाय बहुतेक. आणि एक गळ्यात घातला, माझा मणी तिथं गुमला होता, शुभ्राने गळ्यातलं तोडलं होतं. मग ती हा गवलाच नाही, मग मी तिचाच वावला. तर चला लय कंटाळा येतो आता. फ्रीज साफ करते आधी मस्तपैकी चकाचक, आणि मग नंतर न ती घर आपल्याला आवरावं लागल. देवाचं घर आवरायचं चकाचक का?
इटा बाहेर काढायच्या काय? मग काय ठेवायचं?
मग दुसरी बाजरी नाही टाकायची त्याच्यात, मग कुठं ठेवायची दुसरी?
नाही टाकायचं. शेडमध्ये.
शेडमध्ये का?
लय घरात राडा होतो.
देवाचं घर आहे ती. तुम्हाला तुम्ही म्हणता अस्मिता काय देवाच्या घरात राडा केलाय, पण अहो इलाजच नाही, इलाजच नाही म्हणजे एवढ्या चार चार खोल्या तर पण कुठं ठेवायचं? आईच्या घरात टी व्ही हाय, खाट हाय आणि एक आमचा सोफा आहे मोठा, त्याने ती पॅक झाले, झोपायपुरतं दोघांना जागा आहे, कपाट आहे एक. ह्या घरात कपाट आहे, बेड आहे, दोन खुर्ची आहेत. शुभ्राला आम्हाला झोपायला आणि टी टेबल आहे, त्यात पण पुरत नाही जागा. आणि बाहेर वस्त्रीला तर झाडून ही लोटून काढा येत नाही, म्हणून आम्ही काय राडा ठेवत नाही. आणि किचनमध्ये फ्रीज, दोन रॅक, ती किचन वाटा आणि किचनमध्ये कुठं ठेवायचं, आणि दोन्हीकडे खिडक्या आहेत, ठेवताच येत नाही, इलाजच नाही. जी काय आपलं सामान असेल, पिशव्या, खोकं, आमकं तमकं सगळं त्यात. एखादा तर म्हणेल पण देवाची खोली कशी केली, पण ती तशीच होती. किती जर म्हणलं ना नीट आज आवरली ना तुम्ही पण म्हणजे निरीक्षण करत जावा, आपण आज आवरलं की परत ना आठ दिवसात हाय असं होतंच. नीट नीटकं लयतलंय आपण पंधरा दिवस महिनाभर ठेवू शकतो. आता ही पण कपाट माझ्या बी आवरू साड्या बिड्या लावून ठेवल्या होत्या, काल का परवा परत एकदा आवरलं. सारखं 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 आवरावं लागतं तेव्हा ती व्यवस्थित राहतं. तर ह्या गोष्टी चला येते छान असा व्हिडिओ सोडून. तुम्हाला पुढच्या व्हिडिओत नक्की म्हणजे नक्की दिसेल फ्रीज कसा आवरलाय आपण छानपैकी. व्हिडिओ सोडती, महागारी येते, जेवण करते आणि सगळा फ्रीज चकाचक आवरून घेते, कारण की लय आळस आल्यावर झालं, कंटाळा आल्यावर. तर बाय बाय सगळ्यांना.